दरम्यान आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे एल्फिन्स्टन पूल पुढचे दोन दिवस सुरू राहणार आहे. सोमवारी एम एम आर डी कडून बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर बैठकीत तोडगा निघाल्यास काम सुरू राहणार असल्याची माहिती मिळतीये. त्याचबरोबर स्थानिकांच्या विरोधामुळे पूल पाडण्याचं काम लांबणीवर गेलंय. प्रभादेवी आणि परळ या परिसरांना जोडणारा एल्फिन्स्टन पूल बंद करण्याविरोधात स्थानिकांनी रात्री आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
सध्या मुंबईतील एल्फिन्स्टन ब्रिजच्या तोडकामाला दोन दिवसाची स्थगिती देण्यात आली आहे, अशी माहिती जी आहे ती स्थानिक आमदार कालिदास कोळंबकर यांनी दिलेली आहे. तोडकामाला स्थगिती देण्याचा निर्णय समोर आल्यानंतर या संदर्भात रस्त्यावर उतरलेल्या नागरिकांकडून तुर्तास आंदोलन जे आहे ते मागे घेण्यात आलेलं आहे आणि या प्रकरणी सोमवारी चर्चेसाठी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे असं एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांकडून देखील आता सांगण्यात येत आहे.
जी
त्यामुळे आता ही हे पाडकाम जे आहे हे या बैठकीनंतरच यातून मार्ग निघणार आहे आणि ही बैठक जी आहे ही मुख्यमंत्री स्वतः Devendra Fadnavis घेणार आहेत आणि त्यानंतर हा पूल जो आहे हा नेमका कधी पाडणार या संदर्भातली माहिती जी आहे ती स्पष्ट होणार आहे.
जी ठीक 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.